तर मित्रांनो, Edumitra study point या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी च्या भाग 1 मधील प्रकरण पहिले या टॉपिकवर 1 मार्क आणि 2 मार्क आपण यासाठी बघितलेले आहेत प्रश्न. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे या पाठावरील इयत्ता 10वी मधील 1 गुणासाठी जे काही प्रश्न येऊ शकतील किंवा कशा प्रकारचे असतात हे आपण आज बघणार आहोत. तर यासाठी आपण आज सर्वप्रथम पहिला प्रश्न घेऊया की आपल्याकडे पहिला प्रश्न असा आहे की x चा वर्ग वजा 4 बरोबर 0, यामध्ये ए बी सी च्या किमती काढा. ए बी सी च्या किमती काढा अशा प्रकारचा आपण पहिला प्रश्न घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवत असताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचे असते की जे काही समीकरण आपल्याला दिलेले आहे त्या समीकरणाला आपल्याला सामान्य रूपामध्ये मांडायचे असते. मग याचे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे x चा वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. मग यामध्ये आपल्याला या समीकरणाची मांडणी अगोदर करायची असते. मग आपण या समीकरणाची मांडणी करण्यासाठी आपल्याकडे पहिले पद आहे ऑलरेडी x चा वर्ग, आपल्याला दुसरे पद दिलेले नाही म्हणून आपण 0x आणि तिसरे पद वजा 4 बरोबर 0. मग या पहिल्या पदाला a म्हणायचं, a बरोबर 1, दुसऱ्या पदाला b बरोबर 0 आणि तिसरे पद c म्हणजेच वजा 4. तर आपल्याला या प्रकारे असं 1 गुणासाठी प्रश्न आलेला असतो आणि असं उत्तर काढायचं आहे. तर आपण आता हा प्रश्न तुम्हाला कळाला असेल. दुसरा प्रश्न पाहू. आपण दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे की m चा 3 वजा 5m चा दुसरा अधिक 4 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे का?
असं विचारलेलं आहे. तर हा प्रश्न आपल्याला वर्ग समीकरण आहे का असं विचारलेलं आहे. तर इथं वर्ग समीकरण असण्यासाठी आपल्याला पहिल्या पदाचा जो काही घात दिलेला आहे तो आपल्याला 2 पाहिजे असतो. मग इथे आपल्याला 3 आलेला आहे, म्हणून घात 2 नाही, म्हणून हे वर्ग समीकरण नाही असं आपल्याला फक्त एका मार्कासाठी एवढंच लिहायचं असतं. तर आपण एक दुसऱ्या प्रकारचा प्रश्न आता इथे पाहिलेला आहे. आता आपण नंतर प्रश्न क्रमांक 3 पाहू. फक्त एक गुणासाठीचेच हे प्रश्न आहेत. आपल्याकडे प्रश्न क्रमांक 3, n वजा 7 छेदात n बरोबर 4 हे समीकरण आपल्याला सामान्य रूपात लिहा असं दिलेलं आहे. सामान्य रूपात लिहा. आता आपल्याला हे समीकरण सामान्य रूपात लिहिण्यासाठी आपल्याला ax चा वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे आपलं सामान्य रूप आहे, यामध्ये आपल्याला लिहायचं आहे. मग आपल्याला इथे काय करायचं असतं की इथे आपल्याकडं हा छेद आहे, हा छेद आपल्याला कॅन्सल करायचा असतो. म्हणजे हा छेद ने दोन्ही बाजूला आपल्याला काय करायचे, गुणायचे. मग या n ने या n ला गुणल्याच्या नंतर आपल्याला n चा वर्ग वजा हे 7 जशाच तसे आणि n 4 4 n. यानंतर आपल्याला याला याप्रमाणे मांडणी करत असताना n चा वर्ग, त्याच्यानंतर हे 4n अलीकडे येईल म्हणजे वजा 4n आणि वजा 7 बरोबर 0. तर हे सामान्य रूपात मांडल्याच्या नंतर जे काही उत्तर मिळालं तर ते आपल्याला या प्रकारे मिळालेलं आहे. असा आपल्याला एका गुणासाठीचा प्रश्न सोडवायचा असतो. आता आपण प्रश्न क्रमांक 4 बघू. प्रश्न क्रमांक 4, 2x चा वर्ग बरोबर x अधिक 3. तर येथे आपल्याला काय करायचं आहे, येथे a b c च्या किमती काढा, a b c च्या किमती काढा असं दिलेलं आहे. मग आता इथे आपल्याला a b c च्या किमती काढत असताना सर्वप्रथम जे काही आपल्याला समीकरण दिलेलं असतं ते आपल्याला सामान्य रूपामध्ये मांडायचं असतं. मग इथे आपल्याला हे समीकरण सामान्य रूपात मांडत असताना 2x चा वर्ग हे दोन्ही पद आपल्याला बरोबरच्या अलीकडे आणायचे, म्हणजे हे वजा होतील, वजा x वजा 3 बरोबर 0. आता यानंतर पहिल्या पदाला a म्हणतात, a ची किंमत 2 आहे. दुसऱ्या पदाला b म्हणतात, इथे काहीच नाही म्हणजे 1 घ्यावा लागतो. आणि तिसऱ्या पदाला हे वजा 3 वजा.
तर अशा प्रकारे यांना सरळ करून आपल्याला एबीसीच्या किमती काढायच्या असतात. यानंतर प्रश्न क्रमांक 5. हेच प्रश्न जर व्यवस्थित केले तर आपल्याला परीक्षेला याच प्रकारचे किंवा हेच प्रश्न येऊ शकतील. प्रश्न क्रमांक 5, इथे आपल्याला ए बरोबर वजा 2, बी बरोबर वजा 5 आणि सी बरोबर 9 दिलेले आहे आणि येथे विवेचकाची किंमत आपल्याला काढायची आहे. येथे विवेचकाची किंमत काढा असे दिलेले आहे. तर विवेचकाची किंमत काढण्यासाठी आपल्याला ऑलरेडी किमती एबीसीच्या काढून दिलेल्या आहेत. मग आपल्याला उत्तरामध्ये हे डेल्टा बरोबर बी वर्ग वजा 4 AC हे आपण सूत्र घेतलं. यामध्ये आपल्याला या किमती ठेवायच्या. मग बी ची किंमत वजा 5 चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत वजा 2 गुणिले सी ची किंमत 9. मग या 5 चा वर्ग 25, एक वजा आणि हे एक वजा होईल अधिक 4 2 8 आणि 9 8 72 किंवा 9 2 18, 18 चौक 72. ही बेरीज करा, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9. तर विवेचकाची किंमत किती मिळालेली आहे आपल्याला? 97 ही किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे. तर विवेचकाची किंमत या प्रकारे आपल्याला काढायची असते. यानंतर आपण प्रश्न क्रमांक 6 बघणार आहोत. एक्स चा वर्ग वजा 2x अधिक 4 बरोबर 0. येथे अल्फा गुणिले बीटा बरोबर किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर अल्फा गुणिले बीटा यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचे असते की समीकरणामध्ये ए बी सी च्या किमती आपल्याला शोधायच्या असतात. इथे ए बरोबर 1, बी बरोबर वजा 2 आणि सी बरोबर 4. त्यानंतर अल्फा गुणिले बीटा चा आपल्याला एक सूत्र आहे की सी छेदामध्ये ए, हे आपलं अल्फा गुणिले बीटाचं सूत्र आहे. इथे आपल्याला सी ची किंमत आहे 4 आणि ए ची किंमत आहे 1, 4 छेद 1 म्हणजेच उत्तर आहे आपले 4. म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर किती मिळाले आपल्याला? 4 मिळालेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका गुणासाठीचे प्रश्न या धड्यावरती येतील आणि अशा प्रकारे आपल्याला हे सोडवायचे आहेत.